नमस्कार आजी कुठून आले आपण सिन्नर चिन्नर सिन्नर वरून आले या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे याची माहिती तुम्हाला कशी काय मिळाली सुना ना गेले बाळ येते अच्छा, अच्छा। मग या ठिकाणी आपण आला काय काय पाहिलं आपण या ठिकाणी पाहिलं ना नात राम पंची महाराज मग असं वाटलं आपल्याला इथं आल्यानंतर छान वाटलं इथं काय काय पाहिलं आपण काय भंडारा वगैरे केला आपण केला भंडारा काय काय होत बनवलेलं होती लाडू होते कडी होती, होती परत भाजी होती चहा पाण्याची व्यवस्था होती या आ, या चे, चे का या ठिकाणी चहा पाणी या ठिकाणी काही जेवणाचे चहा पाण्याचे काही पैसे वगैरे घेतले जातात का नाही घेतले पूर्ण निशुल्क आहे का इथं संत अंबाजी महाराज जे ज्ञान सांगतात ते खरोखर म्हणजे त्यांचे जे भक्त सांगतात किंवा आमचे गुरुजी काही गीतेमधून ज्ञान सांगता वेद मधून ज्ञान सांगतात हे गोष्ट खरी आहे का खरी आहे ना आज जे मला विचारायचं आहे या ठिकाणी जे म्हातारे माणसं आहेत त्यांना कुठल्या प्रकारची असुविधा होते का नाही सर्व व्यवस्था या सर्व या ठिकाणी व्यवस्थित आहे काय सांगाल तुम्ही संत रामपाजी महाराजांबद्दल चांगली अवस्था आहे तिथं माथाऱ्या माणसाची खायाप्याची चा मग संत रामपाजी महाराज बद्दल तुम्ही लोकांना सांगा यास चांगले तिडे कि मैसून करते ना चार ज्या भाऊ अच्छा हा आपण जगतामध्ये समजा आपण आता ब्रह्म विष्णू महेश यांची भक्ती करतो ना मग ते याला गेले संत रामपाजी महाराज त्याची भक्ती सोडवता का नाही सोडत सोडवत नाही मग भक्ती सारखी जायना कुठे सोडली आपण देवायची मग जे ये वाटत दुसरी ते मी दोन वखत ना शिकला गेले होते सत्संगाला ना मग त्यांना सांगत अगं समजे आपले सारखे देवे आता मला वाचता येत नाही पण देवळ येत आहे ना नाही बसत ना डोक्यामध्ये काही काही ठीक आहे मग धन्यवाद